तुझ्याविषयी लय चर्चा होती रे.
काय चर्चा होती?
लय म्हणत होती कोणी बी काय असं तसं.
असं आहे होय.
हा.
काल तो असं नाही करायला पाहिजे होतं लगा.
तो पण असं करा नाही पाहिजे होतं.
मी काय केलंय?
जोर मायापाशी पैसे चर्चे तो माया मागचा हलत नव्हता, आता या नसेल माझ्याकडे भेटायला.
मी काय करू मग? तू काय आगाव कुठं करीत असतो?
झाली चूक, आता कशाला लय विषय लांब येतो.
काय बिन फी बिन आली का नाही काढायला?
कसे सोयाबीन आणि कशात काय सोयाबीन मनसेत लागा नाही, बळत चलतोय काकरीला काकरी घेऊन.
हा. कस काय लागा?
कशाच राव सोयाबीन गुडघे त्याला पाणी.
पाणी शेतकऱ्याचं लय अवघड आहे यंदा, सरकार बी काय लक्ष द्याय नाही.
का आता जसं असन तसं.
हा.
राव आबाळ आलंय आपल्या सोयाबीन झाका गेलं वाट नाही ना, अंधार तर लय पडलाय राव.
काय पावसाने आधी सोयाबीन गेली आणि पुन्हा आणि राहिलेली बी झाकायची आणि ही म्हणले होते लय अंधार इंधारच.
अरे मला तर रात्री तर लय भीती वाटते बघा.
ए थांब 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 थांब.
भीती वाटते.
होय, तो का थांबता म्हणतोय कोणतरी.
कोणतरी हाय काय गाव बाई.
हो बरं.
ए खाली बस, खाली बस. हे आलंय बघ, तिकडून आलंय.
खाली बस बस झालं का?
ए पळ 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 पळ. ए तुम्ही दोघंच राहिलात बघ.
आपलं दोघंच म्हणते.
ए तुमच्या दोघाला मारतात बघ आता जीव. पळा पळा लवकर पळा.
कोणतरी हाय राव.
अयो.
आज साहेबिनीचं पावसाने थैमान मातीवले, साहेबिनीचं बुचाट झाकलं होतं पण ते उघडं झालं कसं बघून येऊ.
हा हा ना, हा चला चला बघा चला बरं.
चला बरं जाऊ.
दाद्या आपण रातचं चालत पण अं, भीती तर नाही ना वाटत तुला?
हा. अरे कायची भीती, आप- मी कशालाच भेट नाही.
हा.
हा, भ्यायची सुट्टीच नाही माझ्याकडे.
अरे भूत भीत आलं तर?
हा कसला काय येऊन दे त्याच्या पुढचा आहे मी. आ, मी बाल्या बाल्याला भिडवलं ना, असलं भूतन कुठ कुठलं आलंय?
कळन कळन आता संध्याकाळी चाललो होतो आपण रातचं.
आ, कुठं अर्ध्या रातचं कुठं चालाय त्याला कशालाच भेट नाही. अरे बा. हे काय राव बेडवायचं असतं का असं?
अरे दाद्या मागा तर लय म्हणला की भलाय भलायला भेट नाही.
हा, मग हे तर जवळ जवळच्या असं केलं कसं भिडणार का?
तो भूत तो भूत भूत.
काय बोल.
दाद्या तो तिकडे काय आहे?
हा. आ, काय तो कसं बिहाडवण्याचा किंवा सगळं हे काय आहे, हे काय आहे?
अरे तो, अरे बघ बघ दाद्या बघ.
कुठे म्हणा, कु- कुठं काय आहे?
तो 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 तो
इकडे असं हारणं दाखवतो, एक तर मला दिसत नाही, चार डोळं लावलं तरी मला दिसणार. कुठं ते काय आहे तिथं कुठं आहे दाखव बरं, चल जवळ तरी बघ कुठं काय आहे दाखव.
अरे दाद्या तो नीट बघ नीट बघ.
अरे बाबा मी चार डोळं वावले तर डोळ दिसतात का चार डोळं तरी मला दिसणार, तुलाच कसं काय दिसतं गड्या? एक तर मला दिसत नाही तिथलं आणि म्हणतो चोक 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 काय आहे म्हणतो.
अरे दाद्या मला दिसतंय तो नीट बघ तो.
तू एक काम कर, असं डोळं झाक आणि जोगड झाक डोळा कर, म्हणजे ते डोळ्यावरला पडदा निघून जाईल, काही सुद्धा नाही बघ तिथं. अरे, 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 सोड तुम्हाला काय झालं? ए, सोड सोड.
काय पार्टी भारी झाली लागा.
लय मस्त झाली.
मी तर लय कचकाटून मटण खाल्लं, भाकर तर खाल्लीच नाही.
हा तुझं तर फेमस जिथं जाईन तिथं हावरे.
मला तर दोनच बोटे भेटले.
अरे कसलं हावरे करीत होतं, हावरे करीत होता. जिथं खाय जिथं कुठं खायचं बघायचं तुला.
आ, तुम्हाला भेटलं नाही म्हणून सांगा की माझं कशाला नाव घेता.
आ, तुझं आ, लय नाक नाटक करू.
गाडी एक वायलीच बंद पडली तिथं.
आता ह्याच्यामुळे गाडी पण पडली सांगतो बरं का, मागचं चाक पंक्चर आहे.
मला बी वाटतं आधीच तर
हा मग तू ती ती पण बसलो होतो म्हणून मी बी बसलो.
होय. मला पण लय भ्या वाटते बरं का.
मला बी वाटतं आधीच गाडी म्हणून नेमकी तिथंच बंद पडली त्याच्या अंधारात.
तर आधी आधीची कोणतरी म्हणलं गा- एक तर इथं गावातली माणसं म्हणत होती इथं भूत बीत असतात हं.
तिथं काय आहे? होय, मला होय, तिथं काय ते बाबा. अरे, मला सोड कुठं तो.
अरे यार घाबरू नका ए.
ए, का बस का बस काय नाही भिवू नको.
एक तर भ्याव नका तुम्ही, तुमच्यामुळे एक तर उशीर झालाय. ह्याला सांगतो बरं का, तिथं गाडी पंक्चर झाली तरी पण म्हणतो चल गाडी. कसलंही असलंय.
तुला कोण नाही ह्याला का होतं दिलं नाही मग मलाच होतं म्हणायचं.
तुम्ही तिकडे बघा हे.
अरे, पडलं ते उचल उचल त्याला उचल.
अरे घे ह्याला, ह्याला घे, ह्याला घे.
सचिन नाणे इथं काय करतात? बोलतो जरा. नाण्या कस तसा बसला रे मांजराने गोर म्हणल्यावर जरा फ्रेश बीस बसायचं. हा सचिनराव
काय सांगू, काय मोठं भूत होतं ते, चिचाला लोंबकळत होत.
कुठं?
नाण्याने मी बघितलं, नाण्याला थंड वाजून आली, ती नीटच व्हाय ना. आणि
अरे भूत बीत काय नसतं का तुम्ही घाबरता?
अरे काय राव, मी बघितलंय. अरे भाऊ, तुमच्यासारखे मोठे लोक आहेत काही असलं काहीच करीत नाहीत, पण आहे खरं.
काय नाही, मला मला विश्वास नाही.
पहिली लोक म्हणत होते का
मी विश्वास भूत बीत मी विश्वास नाही धरत.
तुम्ही विज्ञानावर चाल नका.
हम्म.
राव मी स्वतः बघितलं, ही नाण्याला दुखणं आले हो काकडून बसलाय.
चला बरं मला दाखवा काय भूत करते तुमचं रे.
अरे पुत आता तो तिकडे यायची दिली नाही, तिकडे जायची. हरिभाऊ कोणाचीच हिंमत नाही, कोणी जाऊ शकत नाही.
अरे हे गावात फक्त हरिभाऊ आहे ना.
हरिभाऊ तुम्ही आमुष्या दिवशी जाऊन दाखवा, तुम्हाला म्हणेन ही चॅलेंज देतो.
कधी बी कधी बी हरिभाऊ तयार आहे. हो जायचं सांग काय भूत भूत करतो आणि गेले तर काय जाणार गेल्या
आणि चला आता उद्याच आमुष्य आहे, उद्याच आमुष्य आहे. आणि चल पाच पाच हजाराची पेन.
फक्त.
हा हा
अरे माझ्याकडे शंभर एकर जमीन होती.
हा शंभर.
किती? शंभर. त्यातली ऐंशी एकली, वीस राहिली, त्यातली दहा एकीन, पण नावच भूताचं बी पूर्ण करीन.
हा हा
चल लाव पैन, लावली पैन.
आणि टाका पेन.
चल चल दाद्या, या कलियुगात भूत भूत काय नाही.
हा चालतंय. हा.
पाच हजार मी जिंकलो, सचिन हारला.
अरे बंटी, अरे तू जिंकते खरं बंटी, मी स्वतः बघितलं भूत हायचं.
कुठे बघितले दाव? चल बरं दाद्या.
अरे तिकडं कोणी हो बघितलं, स्वतः डोळ्यानं बघितलं
चल मी हाय रे भूत, मी अशी पुशाला घेऊन झोपतो दाद्या.
का?
चल तो.
मला मग तुझं जेव्हा तू
हा चल मग दाव बरं मला. तो नाहीत म्हणतो रे दाद्या, तू घाबरतोय. अरे माझा आजा भूतासोबत लय कुठं कुठं फिरलाय.
काय काय करे तुझा आता मला बेत होता रे, त्या भूताला घेऊन फिरतोय.
दाव बरं चल भूत मला सतरा बारे म्हणतो.
अरे लय भूत आहेत. चौक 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 दिसला का चौक चौक तिथं उजेड चमकू दे.
कुठे? अरे खोकडे. चल दाद्या कुठं पण भूताला भिवू नको, मी हाय रे.
अरे भूत
कायला भूत भूत करतो रे?
तुझ्या माग भूत
हो, पहिली अं, लय दिसत होती, पण आता नाही.
हा.
आता आता न एवढी नजर पडत नाही तर आता पहिली लय ते अं, आशा आमुषा पुनवा आली ना, लय अं, ही व्हायची.
पण त्याची माझी पैन पकली.
हा.
हे दादा आणि ते दोघं गेल्यात, बघू आपण गेल्यात का बघायचं.
काय म्हणते ते बघायला जायचं.
ते भूताला भेट नाही म्हणले, गेल्यात तिकडे. आपल्या काल तिथं भूत दिसले होते तिथं.
खरंच गेली असते कर बघायला भूत आल्यात का नाही ते.
ते त्यामुळे तर आलो ना आपण, कशाला आलो तिकडे?
हा.
तेच बघायचंय. आमची पैन पकली.
बघली.
हा.
भूत नाहीत भूत नाहीत म्हणतोय तुला तरी दादा ऐकायचं
अरे कलियुगात भूत हाय तर.
नाही कुठं नाही, चल एक नाही भूत.
हाय बाबा हाय, चोका चोका.
ए, तो का चिचा, तो का हालतोय.
अरे हो काय, हो खितच आहे.
भूत असतात का गं?
मला काय बघ माहिती नाही बरं.
अरे माझा आजा भूता संग कुस्ती खेळायचा आणि काय भूताला भेटायचं? चला तुम्ही, मी आहे.
ए, तुला पहिलं शेवट सांगतोय, इथं एकतर भूत असतात म्हणते आणि तू अजून तशी चेष्टा करू नको.
अरे मी बी माझ्या राजाचं नाव तुझी, चला तुम्ही फक्त पुढं.
ह्याचा आजा ह्याचा आजा मला बघून येत होता ना का?
बाया भूताला भेटायला का? माझा आजा भूता संग कुस्ती खेळायचा.
चिक्या, याला ठोक्यात तिकडे लावीन तुला.
अरे ह्याच्या आजाचं काय, माझा आजा दळण होता भूतात.
का काय बी गप्पा
तुम्ही दोघं का बसा का ठोक्यात तुम्हाला तिकडे खाली पडी. इथं सिच्युएशन काय आहे? हा, सिच- काय असतं सिच्युएशन?
सिच्युएशन असतं.
ए चिक्या, तीच सिच्युएशन काय आहे?
तुला म्हणा येतं काय नीट बोल की जरा.
तुम्ही माझा तुकडा हल नका. ही सिच्युएशन काय आहे इथं काय असेल ते असेल. उगी तुझं आपली गाडी पंक्चर झाली तिकडे का?
आ, काय होतंय पंक्चर झाली मग काय नसतं भूतपीत.
मला लय भ्या वाटतं बरं का.
आ, काय भे तुला का भूताला?
हम्म, तू काय
उई, काहीतरी आहे. आयो, आयो, माझा मोबाईल आहे, सापडला. आयो, आयो.
काय उगाच दिसत का मागाशी आपण मारण्याचं?
होत का?
लागलं का रे कुठं पण?
गाय लावलं, पडलो होतो पण उठलो तसा पळलो, भिजलो.
कुठलं काय भूषण काय?
ए, तसं करतो मला कुठं आहे?
बंट्याला आपल्या गेले भूत आपल्याला दिसलेत.
हा.
बंट्यान नाही म्हणा बसलाय.
हा.
पण ते आता भूत शंभर टक्के आहेत तिथं.
कुठं?
तुम्हाला दिसल्यात का नाही?
अं, हो, भूत दिसले.
हा मग.
हॅलो ओम्या, लय कसली बीड लागा ती, कसली भीत होती ती.
बिल की लागा आपल्याला.
अरे पण ते उगाच त्याला भिडलं रे.
लागा ते मिळलं असतं की आता.
खरंच लागा मिळलं बिल काय लागा ती.
की.
आता कसं झोपलं होतं पण तिथं.
महिला पडलो होतं लागा.
अरे मला वाटलं नव्हतं मी असं कधीन म्हणून.
धोतर पांघरलेलं कोण आहे तीच कळा नाही की.
काहीतरी शोध लावला पाहिजे आपण.
लावलाच पाहिजे, कुणाला तरी सांगायच पाहिजे सगळी गोष्ट.
हम्म.
राव पहिले भूत होते पण या कलियुगात भूत नव्हते, पण होते राव खरंच भूत.
का म्हणून? तिथं
हे आम्ही पण दोघं लय गेलो.
हा, आता तुम्ही बघितलं नाही बे.
अरे आम्ही पण लय गेलो, आम्ही दोघं पण.
हॅलो, तुम्ही तुझं ब- तिकडून आला तुम्हाला आम्ही ना आम्हाला तुम्ही पेत होता आधी.
आम्ही तुम्हाला बघायला आलतो तो.
भूतच होत खरं.
होत
काय म्हण काय?
हा.
अरे मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलंय.
अरे दादाचा पडला रे खाली इतका पडला.
अरे
अरे माझं हो फुटलं बोट.
आणि मी मी किती पेलो?
अरे मी तर त्या पोरात येऊन गेलो.
माझ्या तर जीवा जीव राहिला नव्हता की.
काहीतरी लक्ष द्या पाहिजे बरं का आपण ह्या गोष्टीवर.
लय बेसूर दिसतोय बघ.
द्या पाहिजे म्हणून.
ह्यांना तर अटॅक आल्यासारखं चालतं जागेवर.
हा, जाग्यावर पडलो होतो मी तर.
हा.
वा बाबा, बरं झालं तिथं झोपला तरी, नाही त्या भूताने काय केलं तो भरवसाच नव्हता.
झोपलोय कुठलं पडलो न. तशी मी आ, लोळायची बी ऍक्टिंग केली.
मग ते चालू लय तो हुशार रे.
पण वाचलोच ना आपण सगळे, हे महत्वाचं रे.
नाही ते वाचलं ते मोठं झालं.
हा.
तुम्ही ऍक्टिंग करा काय करा, पण ती बरंच वाचलं.
अरे वाचलोच कशामुळे हे तुम्हाला कळतंय का?
तुम्हाला प- तुम्ही अडकून पडलात म्हणून ती पुन्हा नाटकं केली पडल्यावर.
अरे तुम्हाला आपल्या देवाची कृपा म्हणून वाचलो चौघ बी, नाही तर आपलं काहीच खरं नव्हतं.
हा.
काय झालं रे पोरं?
काय झालं पोरून तापा द्यायला?
अहो भूत नाही ती वोमेन कोणतरी आहे पांढऱ्या साडीवर.
आयला कोणता वाम यायचं बघू रे.
कोण आहे गडे? चला बरं.
चला चला पटकन चला.
अरे कुठं कोण म्हणते तिथं?
चला इकडे तिकडे वाम यायचं बघ.
ए, चला बरं.
हा माझ्या चला, भिजले त्यांच्यामुळे दोन दिवस झाले पोरामुळे. चला बरं चला बघू ते वाम यायचे
तो आपल्याकडे नाही, तुम्ही
चला चला चला.
कोणता आहे.
ते आपण किती घाबरलो, किती पळालो, किती लागलं रे. हा भूत भूत नसताना सुद्धा आपण एवढं हम्म, पळालो ती झालो.
मग आम्हाला दिसली म्हणती. हो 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 हो, इथं इथं, हो का.
ए, ओम काय तसं केलं तू?
मी काहीच नाही केलं.
अरे साडीवाला नेमकं कोण आहे? हा, दादा बोला तुम्ही.
कोण तिकडे? अरे साडीवर कोण आहे?
अरे बाळे.
काय झालं, आम्ही गेम खेळत होतो. मग गेम खेळताना तिथे सारखी माणसं येत होती, आम्हाला गेम खेळायची होती. मग कुणी बघून म्हणून आम्ही तुम्हाला भेटवायचा प्रयत्न केला.
पण ते सगळे मान्य आहे. तू काय म्हणता इकडे ये तिकडे ये धर धर, ते काय होतं?
मी गेम खेळत होतो.
मग तसलं दर धरून पळ पळ काय आहे?
गावातले माणसाला मारतो का?
हा
हा
ती गेम आहे.
गेम आजपासून खेळू नको.
गेम.
बरं इथनं पुढे नाही असं काय करीत.
हा.
चला चला आता जाऊ द्या जाऊ द्या व्हिडिओ.
जा, चला चला.
तर मित्रांनो, आम्हाला व्हिडिओत एवढं दाखवायचं होतं की गेम खेळल्यावर किती माणसाचं अवघड अवस्था होती आणि शेजाऱ्यांना पण किती त्रास होतो. तुम्ही ह्या गेमच्या आरी जाऊ नका, आयुष्याची लय वाट लागती.
चला लाईक करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
कमेंट करा.
आणि शेअर पण करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
कसा वाटला व्हिडिओ मग? आवडला असेलच ना? आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना लगेच शेअर करून टाका, कारण आम्ही तुम्हाला असंच नवीन नवीन व्हिडिओ बनवून हसवण्याचा प्रयत्न करत राहू. फक्त तुमचा आमच्यावर कायम असंच प्रेम राहू द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.